अष्टविनायक तरुण मंडळ जे विना पहाऱ्यापासून काल्याच्या पंक्तीपर्यंत आणि मंडप झाडण्यापासून ते सर्व साहित्य गोळा करण्यात कष्ट करतं, त्याच्यामुळे त्यांचाही आपण सन्मान करणार आहोत. आणि एक आपल्या गावात ज्येष्ठ व्यक्तिमत्व ज्यांनी भैरवनाथाची लहानपणापासून सेवा केली, काळनाथाची भैरवनाथ यात्रा रथ मोडल्यानंतर त्यांनी स्वतः गाड्यात देव घेऊन गावातून मिरवणूक काढतात, सीमा उल्लंघन करतात, अशा विविध गोष्टीवर. आणि विशेष म्हणजे कुठलाही बालबोला नाही, फक्त देवाची सेवा आणि देवाची सेवा एवढाच मनात हेतू ठेवल्यामुळं आपण आदरणीय जयवंत भाऊ रंदवे यांना भैरवनाथ जीवन गौरव म्हणून सन्मान देत आहोत. आता फास्टमध्ये आरती होईल, सर्वांनी बसायचे, कुणी उठायचं नाही. आणि अवघ्या दहा मिनिटांमध्ये हा सन्मान सोहळा महाराजांच्या उपस्थित होणार आहे. हा सन्मान सोहळा आपला होईपर्यंत एकाही महिलेने इथून जायचं नाही. आपण कीर्तन त्याच्यामुळे अगोदर घेतलेलं आहे. अकरा वाजून पाच मिनिटापर्यंत आपला सगळा कार्यक्रम संपलेला असेल. सर्वांना नम्र विनंती, कुणीही जायचं नाही, ट्रॅक्टरवाल्यांनी घाई करायचं नाही, सर्वांना विनंती. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम. सर्वांनी बसून जा. झाले समाधान तुमचे देखील, आता उठावेसे म्हणाये तो नाही नारायणा, उठावेसे म्हणाये तो नाही नारायणा. करून आरती चक्रपाणी ओवाळ, आज पुरवले नवसधन्य काळा दिवस. पहा पहा ओ सकळा कुंदवंत मुंगी बाळ, आज पुरवले नवसधन्य काळा दिवस. तुका वाहे टाळी उभा सन्निध जवळ, आज पुरवले नवसधन्य काळा दिवस. प्रेमास प्रेम आरती गोविंदा ते ओवाळ, धन्य धन्य ते लोचन नित्य करी अवलोकन. बाळा तुकारामे तुका ओवाळती बंगाल, धन्य धन्य ते लोचन नित्य करी अवलोकन. नाना म्हणे ते सेवा केली कोणी राजीव काल, धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन. योगी अठ्ठावीस विठवारी उभा, वामंगी रखमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्माले गा, चरणे वाहे भीमा उद्धरी गदा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाहे जीवगा. जय देव जय तुळशी नारायणा तुळशी विकंठी, काशी पीतांबर वस्त्र देवाचे वल्लभ जय जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाहे जीवगा. जय देव जय आषाढी कार्तिकी चंद्रभागे नागे स्नान करती दर्शन आम्हा होय मुक्ती विश्वासी नामदेव हरिओम जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा आरती ज्ञानराजा कैवल्य तेजा सेवी साधू संत म्हणून दिला माझा आरती ज्ञानराजा. झोपले ज्ञान जगे जगत बोले अवतार पांडुरंग लाभ ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवी साधू संत म्हणून दिला माझा आरती ज्ञान राजा. प्रकाशमय बोले विश्वब्रह्माचे केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवी साधू संत म्हणून दिला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय राखवे आम्हा. सागरे सागरात पाषाण तारिले कैसे तुकोबाचे अभंग रचिले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय राखवे आम्हा. तुम्ही ठाकूर जैसे ब्रह्म तुकासी आले म्हणून आले चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय राखवे आम्हा. जय देव जय देव जय भैरवनाथा सुंदर पदयुग तुझे वंदिन निज माता. जय जय गजवदनाचे सुंदर वदनाचे सुंदर नाचे तुझी देवाचे गुण कीर्तवाचे गौरव पद करी मंगळाचे. जय देव जय देव जय भैरवनाथा सुंदर पदयुग तुझे वंदिन निज माता. जय देव शोभे मंडन संगम सेवा अंजन रूप सेवा शोभा दर्शन देती भाग्य सेवा अनंत पुण्य लाभे आम्हा सेवा. जय देव जय देव जय भैरवनाथा सुंदर पदयुग तुझे वंदिन निज माता. जय देव जय कलियुग राम प्रतिमानी निर्मल सुखानी पांडुरंग जय देव जय देव जय भैरवनाथा सुंदर पदयुग तुझे वंदिन निज माता. जय देव लक्ष्मी ब्रह्मा शक्ती शक्ती बुद्धी सिद्धी साक्षी जय देव जय देव जय भैरवनाथा, गुणारी परधामी भैरव कृपाळू, करता करता तुझे मुक्तेश्वरी मुक्तेश्वरी जय देव जय देव जय भैरवनाथा, तुमचे जय देव जय देव. चालेल लोकाला नव प्रेमे आनंद आनंद पूजन हरिवारी नमो नमः. विठाल रखुमाई थोबा रखुमाई मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा. या संतासी निर्वेहेच मजली आणि तुका म्हणे आता उदार होई मजली पाय या संतासी निर्वेहेच मजली. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज, भैरवनाथ भगवान की जय. हा, कोणी उठायचं ना, लगेच कार्यक्रम. हा, जयवंत भाऊ, भाऊंना विनंती, इथं व्यासपीठावर या. जयवंत भाऊ खुर्चीवर या इकडं. ठोंबरे, आकाश ठोंबरे, चला पटकन ये खुर्चीवर या इकडं. आणि अष्टविनायक तरुण मंडळातील एक जणांनी इथं खुर्चीवर यायचं. शरद सर इकडे पुढे या. जिंदाडी सर, शरद पुढे या.
हरियाणा
नाही नसेल. नाही वाटतं.
आज या ठिकाणी सर आले का, सर? आपण आता सूचना दिल्याप्रमाणे आज आपण तीन व्यक्तींचा सन्मान करणार आहोत, ज्यांनी अतिशय कठीण परिस्थितीही आपल्याला आपल्या मुलांना शिक्षण घडवलं आणि एक अभियंता पदावर विराजमान केलं, असे आपल्या गावचे सुपुत्र आकाश ठोंबरे यांचा आज त्यांच्या ड्युटीमुळे म्हणा सर्व्हिसमुळे त्यांचं येणं झालं नाही. त्यांचे वडील आज या व्यासपीठावर बसलेले आहेत, त्यांचा सर्वप्रथम आपण सन्मान करणार आहोत. सरांना सरांना विनंती, आपण सन्मानपत्राचं वाचन करावं आणि हनुमान भजनी मंडळांनी त्यांना सन्मान द्यायचा आहे. अण्णा पाटील कुठे आहेत? पाटील पुढे या. तात्या या सर्व तुम्ही.
आज ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रा उत्सव सन्मानपत्र माननीय श्री आकाश ठोंबरे यांना हा सन्मान बहाल होतोय. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार कभी नहीं होती, हे जे म्हटलेले आहे पोथरे तालुका करमाळा जिल्हा सोलापूर येथील आकाश पोपट ठोंबरे या युवकांना सार्थ ठरवलेले आहे. अत्यंत सामान्य आणि कष्टाळू परिवारामध्ये त्यांचा जन्म झाला आहे. वडिलांचा शेतमजूर आणि घोंगडी उत्पन्नाचा व्यवसाय होता. लहानपणापासूनच या वडिलांच्या कार्यात मदत कार्य करण्याचे काम आकाश यांच्याकडून होत होते. आकाशचे प्राथमिक शिक्षण ढेकळेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे, यानंतर.
पोथरे येथील तर पुढे करमाळा येथील अण्णासाहेब जगताप विद्यालय, कर्जत येथील दादासाहेब पाटील येथे शिक्षण झाले. पुढे इंजिनिअरिंगसाठी मुंबई येथे त्यांचे शिक्षण झाले. अशा पद्धतीने त्यांचा शिक्षणाचा प्रवास झाला. वास्तविक पाहता शिक्षणाचा प्रवास हा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत व सहजासहजी झाला नाही. आठवीची परीक्षा झाल्यानंतर वडिलांच्या कामामध्ये थांबावे लागले होते. मात्र आकाश यांनी आठवीमध्ये मिळवलेल्या गुणांवरून शिक्षकांनी आकाशची वडिलांकडे निरोप पाठवून शाळेत बोलवले. वडिलांना सर्व बाबी समजावून सांगून आकाशचा पुन्हा शालेय प्रवास सुरू झाला. यामध्ये कधी चालत कधी सायकलवर असा प्रवास करत शिक्षण सुरू झाले. महाविद्यालयीन शिक्षण घेताना शालेय साहित्यापासून ते जेवणापर्यंत पर्यंत पर्यंतच्या अडचणी यायच्या. अशी दांडगी इच्छा, ज्यांची इच्छा मार्ग मिळते, सत्तर नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. ज्यांची इच्छा दांडगी असते यश मिळतोच. अशाच पद्धतीने एक घोंगडी कामगार ते एक उप अभियंता असा आकाश ठोंबरे यांचा प्रवास झालेला आहे. शिक्षणानंतर त्यांनी मुंबई, दिल्ली येथे मेट्रोमध्ये काम केले आणि वेगवेगळ्या बाबींचा अनुभव घेत असताना आपल्या या कामावरती लक्ष मर्यादित केले नाही, तर शासनाच्या सेवेत येण्यासाठी एम पी एस सी अभ्यास सुरू केला. अनेक संघर्षातून त्यांनी एम पी एस सी परीक्षेत यश मिळवून आज आपण सध्या पाटबंधारे विभागात कार्यरत आहेत. या सर्व बाबी करीत असताना पोथरे गावातील सार्वजनिक कामात त्यांनी आपला सहभाग नोंदवला. गावातील गरिबांना मदत, मुलांना मार्गदर्शन करत राहिले. ग्रामदैवत भैरवनाथाच्या ही यात्रेमध्ये सहभाग नोंदवून त्यांनी आपले योगदान दिले आहे. आज त्यांनी त्यांची जी वाटचाल आहे ती निश्चितच इतर युवकांसाठी प्रेरणादायी असून त्यांचे अनुकरण केल्यानंतर इतरांना सुद्धा त्यांचे भविष्य सुखद गेल्याशिवाय राहणार नाही, ही आमची या मागची भावना आहे. खेडेगावातून शिक्षणाचा प्रवास होऊनही त्यांची जे जे झेप घेऊन पोथरे गावचं नाव उंचावलं, या गावाचा सन्मान वाढवला, हा सन्मान.